सध्या उन्हाच्या तडाख्याने आपण सगळेच हैराण आहोत. 45 डिग्री टेम्परेचर, पण आपल्याला कुठेतरी थोडं तरी बरं वाटतं. बाहेरून घरी आलो की एक AC लावायचा आणि थंड पाणी प्यायल्यावर आपल्याला जी शांतता मिळते ती जगावेगळीच असते. पण प्रत्येकाच्या नशिबात हे आहे का? नाही. आम्ही गेलो होतो शहापूर या भागातील नांदगाव या गावामध्ये, जेथे AC, थंड पाणी तर दूर, साधं प्यायच्या पाण्यासाठी सुद्धा त्यांना वणवण करावी लागते. पाण्याची इतकी कमतरता आहे की दररोज टँकरशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. विहीर पूर्णपणे आटलेली आहे, काहीच पर्याय नाही आहे पाण्याला. आणि असेच अनेक गाव आम्हाला संपर्क करत आहेत पाण्यासाठी आणि आम्ही 3 ते 4 हजार लिटरपर्यंत पाणी प्रत्येक गावात देत आहोत. हे पाणी देताना मनात प्रश्न येतोय, नक्की आपण कुठे आहोत? नुकताच आपण 1 मेला महाराष्ट्र दिन साजरा केला, पण त्याच महाराष्ट्रात 60 वर्ष होऊन देखील अजूनही लोकांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. पाणी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण दिसतच आहे. आणि ही एक छोटीशी प्रांशी मामाच्या गावाला आली आहे सुट्ट्यांसाठी, पण सुट्ट्यांमध्ये मामाच्या गावी नेमकं ती करते काय हे तुम्हीच पहा. आतापर्यंत Helping Hands Welfare Society आम्ही गावांमध्ये 15 ते 20 हजार लिटरपर्यंत पाण्याचा पुरवठा केला आहे. आकडा मोठा दिसत असला तरी हा खूप छोटा आहे आणि आम्ही सर्वांपर्यंत पोहोचतोय असं आम्हालाही वाटत नाही आहे, पण जेवढं शक्य आहे तेवढं नक्कीच आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्हीही आम्हाला मदत करू शकता. तुम्हीही त्यांच्यापर्यंत पाण्याची जी सगळ्यात महत्त्वाची गरज आहे ते तुमच्यामार्फत छोटीशी मदत देखील तुम्ही त्यांना करू शकता.